वलाना इथं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट दाखवून इतिहास गावासमोर मांडण्याचा जिल्ह्यातील पहिला प्रयोग. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील दुर्गम भागात वसलेले वलाना हे गाव नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमामुळे प्रकाश झोतात असते. या गावामध्ये दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारी रात्री 7:30 वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील इतिहासातील काही गोष्टी चित्रपटाच्या माध्यमातून गावातील प्रत्येक घटकाला कळाव्यात याकरता ग्रामपंचायतचे सरपंच डॉक्टर देवानंद शंकर गोरे व सहकारी उपसरपंच, सर्व सदस्य व शिव मराठा मित्रमंडळ यांच्या सहकार्यातून हा उपक्रम राबवण्यात आला. या अनोख्या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला व वलाना गावासह पंचक्रोशीतील नागरिकांनी छावा चित्रपट पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी छावा चित्रपट बघण्यासाठी शाळकरी मुलं, मुली, वयोवृद्ध, महिला, पुरुष, युवा पुरुष, महिला, सर्व जाती धर्मातील नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. तर या उपक्रमाचं पंचक्रोशीसह तालुक्यातून कौतुक होतंय. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.